लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा. साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. इथली गुंतवणूक 100% फायद्याची, 100% स्वप्नपूर्तीची. त्वरा करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्क प्रमोद बुचडे 8888088604 आणि किरण निकम 9579771177.
वाळवा येथे अचानक लागलेल्या आगीत 6 एकर ऊस जळून खाक. अचानक लागलेल्या आगीत 6 एकर ऊस जळाला. वाळवा नागठाणे रस्त्याला शिव भागात दुपारी ही घटना घडली. यात सुमारे 4 लाख रुपयांची हानी झाली आहे. नागठाणे रस्त्याला येथील कोट भागातील रवींद्र मगदूम, दिलीप मगदूम, महावीर मगदूम, कलगोंडा मगदूम, अशोक मगदूम, गुंडा मगदूम यांचा गाळपासाठी जाणारा 6 एकर ऊस आहे. या ठिकाणी दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास अचानक आग लागली. उन्हामुळे आगीवर नियंत्रण आणण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागली. हुतात्मा साखर कारखान्याच्या अग्निशमन बंबाने आग आटोक्यात आणली.